पावसाळा सुरू झाला की पालेभाज्यांचा सीझन चालू होतो. मग काय, रोज एक पालेभाजी म्हटलं तरी मला तर फार आवडते. आणि आज आपण जी भाजी पाहणार आहोत ना ती काहींनी खाल्ली असेल आणि काहींनी खाल्लीही नसेल. मुळा तर तुम्हाला माहीत असेलच. तर ही आजची भाजी आहे मुळ्याची जी पानं असतात ना त्याची. मस्त पानं स्वच्छ धुवून मी छान कापून घेतलेली आहेत बारीक. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण मुगाची डाळ टाकणार आहोत. त्यासाठी मी अर्धा तास मुगाची डाळ भिजत घातलेली आहे. मिरची आणि कांदा, जर तुम्हाला हवं तर लसूण टाकला तरी चालेल. ह्या भाजीची रेसिपी थोडीशी वेगळी आहे. याची पानं खाजरी असतात, त्यामुळे आपल्याला छान भाजून घ्यायची आहे भाजी, म्हणजे त्याची जी खाजरेपणा जो असतो ना तो कमी व्हायला मदत होते. मुळ्याच्या पालेभाजीमध्ये भरपूर असं फायबर आणि लोह असतं. आता पाहू शकता भाजी छान भाजून झाली आहे आणि भरपूर होती त्याची अगदी थोडीशी भाजी झालेली आहे. आता ती भाजी परत आपल्याला पाण्यात टाकून धुवून घ्यायची आहे, म्हणजे मग त्याचा जो खाजरेपणा असतो ना तो पूर्ण नाहीसा होतो आणि एक नंबर भाजी लागते चवीला सुद्धा आणि खूप पौष्टिक आहे बरं का. आता कढईमध्ये तेल तापलं की त्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. खूप पौष्टिक भाजी आहे. काहींना मुळा आवडत नाही, जर मुळा आवडत नसेल तर ही भाजी तरी तुम्ही नक्की खा. आता थोडंसं जिरंही टाकलेलं आहे आणि आता कांदा आपल्याला छान लालसर करायचा. त्यामध्ये मिरची टाकून घेऊयात. जर तुम्ही लसूण टाकणार असाल तर लसूण कांद्याच्या अगोदर टाकायचा, म्हणजे त्याचा अर्क छान उतरतो. आता हिंग टाकून घेऊयात आपण. प्रत्येक भाजीला शक्यतो हिंग हा वापरायचाच, कारण पावसाचे दिवस आहेत, पोट पटकन आपलं खराब होऊ शकतं. हिंग वापरला की पचन अगदी छान होते. आता आपण जी भाजी पाण्यात टाकली होती ती छान पिळायची आहे आणि पिळून आपल्याला ती जो परतलेला कांदा आहे त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. भाजी खूप सुंदर लागते भाकरीबरोबर, चपातीबरोबर सुद्धा. बऱ्याच वेळेला भाजीवाल्यांकडे काय होतं, लोकं मुळा घेतात आणि पाला तसाच तिथे काढून टाकायला सांगतात, पण त्या लोकांना हे गुणधर्म जे आहेत ना भाजीमध्ये ते माहीत नसतात. तर त्यामुळे नक्की लक्षात ठेवा, मुळा जरी तुम्ही खायला आणलात ना तर ती भाजी त्याची सोबतची घेऊन येत जावा, त्याचा पाला घेऊन येत जावा आणि त्याची अशी मस्त अशी भाजी करून तुम्ही खाऊ शकता. याचे पराठेसुद्धा मस्त लागतात बरं का. आणि आता मुगाची डाळसुद्धा त्याच्यामध्ये आपण टाकून घेतलेली आहे. भाजी पण व्यवस्थित भाजल्यामुळे शिजलेली आहे ऑलरेडी आणि डाळसुद्धा छान आपली भिजलेली आहे. थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मस्त आता भाजी फक्त पाच मिनटं आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर आजची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझी रेसिपी जर आवडत असेल तर माझ्या रेसिपीला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता पाहू शकता एक वाफ आपली काढून झालेली आहे छान आणि भाजी आपली मस्त शिजलेली आहे. आणि आता असं वाटायला लागेल की कधी मस्त गरम गरम भाकरी आणि भाजी खायला घेते.
भाजी शिजल्यानंतर आहे ना थोडंसं त्याच्यावरती खोबरं ओलं टाकलं तरी चालेल आणि नसेल तर शेंगदाण्याचं कूट. तर आता माझ्याकडे खोबरं नव्हतं त्याच्यामुळे मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे आणि भाजी मस्त पुन्हा एकदा छान सगळी मिक्स करून घेत आहे. आणि तुम्हाला एक छान टीप सांगायची म्हणजे कोणतीही पालेभाजी तुमची करून झाली ना तर ती गॅस बंद केल्याच्या नंतर पाच मिनिटासाठी झाकून ठेवावी, म्हणजे त्याच्यामध्ये छान त्याचा अर्क सगळा समाविष्ट होतो. तर आजची भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया नवीन छान छान व्हिडिओसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.